शिवसेनेचे आमदार शहाजी बापू पाटील यांनी धैर्यशील मोहिते पाटील यांच्यावर तिखट शब्दात खरमरीत टीका करत जबर आगपाखड केली आहे.
अकलूजला रावण जन्मला आणि आमच्या उरावर बसला, आता परत जन्माला घालू नका, अशा कडव्या शब्दात शिवसेनेचे आमदार शहाजी बापू पाटील यांनी महाविकास आघाडीच्या धैर्यशील मोहिते पाटलांवर टीका केली आहे. रावण पुन्हा जन्माला घालू नका आणि आपल्या तालुक्याचं वाटोळं करू नका असं म्हणत त्यांनी मोहिते पाटलांवर टीका केली आहे.
रामानं रावण मारला लंकेत, मारला का? पत्रकार ऐकताय का? बाणानं मारला. रावण लंकेत मेला आणि त्या यायला त्याचा आत्मा पुन्हा भरकटत भरकटत अकलूजला येऊन पडला. आता कसं करायचं, मरायचं काय? इकडं रावण जन्माला आले, आमच्या उरावर बसले. आता आमच्यात कोण राम आहे? आम्ही आपल्या पाया पडत बसलोया. तरी रावण पुन्हा काही जन्माला घालू नका आणि आपल्या तालुक्याचं वाटोळं करू नका.
सांगोला तालुक्यात महायुती प्रचारासाठी शहाजीबापू पाटील आणि खासदार रणजितसिंह निंबाळकर यांचा दौरा सुरू आहे. या दौऱ्यात शहाजीबापू पाटील बोलत होते. यावेळी त्यांनी तुफान टोलेबाजी केली.